जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होती आहे. गडावर जनसागर लोटला होता. देवाची विधिवत पूजा झाली. 6 दिवस उत्सव साजरा होतोय. भाविकांना 1500 किलो वांग्याचं भरीत आणि 500 किलो बाजरीच्या भाकरींचा प्रसाद वाटला जातोय. बघूया.
येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर, भंडाऱ्याची उधळण आणि भाविकांची मांदियाळी असं चैतन्यमय वातावरण जेजुरी गडावर अनुभवता येते. निमित्त होतं चंपाषष्ठी उत्सव. खंडोबानं दोन दैत्यांशी युद्ध करून लोकांना संकटातून मुक्त केलं आणि त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबा गडावर विजयोत्सव साजरा केला जातो. पहाटे मुख्य मंदिरामध्ये पाकाळणी होते. मार्तंड भैरव मूर्तीला दही, दूध आणि तेलानं स्नान घातलं जातं. महापूजेनंतर श्री खंडोबा आणि म्हाळसा देवीच्या उत्सव मूर्तींना मंदिर प्रदक्षिणा घातली जाते आणि उत्सव मूर्तीची स्थापना करून घट बसवतात. महाआरती, भंडारा, खोबऱ्याची उधळण केली जाते. पुष्पवृष्टी सुद्धा होते. देवाला सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजवलं जातं. मंदिराला फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई केली जाते. असा हा सुंदर सोहळा पाहायला, देवाचं रूप डोळ्यामध्ये साठवायला राज्याच्या कानाकोपऱ्यातून भक्त गडावर गर्दी करतात.
आज भगवान शिवाने मल्हारी मार्तंडाचा अवतार घेऊन या मणिमल्ल राक्षसांवर विजय मिळवला, त्यामुळे हा दिवसाला खूपच असे महत्त्व आहे.
आता नुकतंच घट उठलेले आहेत, त्याचबरोबर उत्सव मूर्ती मुख्य मंदिरात आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं आजचा हा सांगतेचा दिवस.
चंपाषष्ठी म्हणजे उत्सवाचा शेवटचा आणि मुख्य दिवस. घट उठवून देवाला पुरणपोळी, वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा प्रसाद अर्पण केला गेला. तळी भंडाऱ्याचा कुलधर्म करून उपासनेची सांगता केली गेली. यावेळी गडावर उपस्थित असलेल्या भाविकांना 1500 किलो वांग्याचं भरीत आणि 500 किलो बाजरीच्या भाकऱ्यांचा प्रसाद वाटला गेला. एकूण काय तर विविध रंगी फुलांनी आणि रोषणाईमध्ये सजलेल्या मंदिरातले भक्त या वातावरणात कृतकृत्य झाल्याचे दिसले. जावेद मुलाणी, zee 24 तास, जेजुरी, पुणे.
Zee 24 taas.